नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अस्सल महाराष्ट्रीयन पदार्थ बनवतोय. अगदी नवीन शिकणारे असो किंवा ज्यांना हा पदार्थ बनवायला जमत नाही ते असो, या पद्धतीने आणि या टिप्स वापरून बनवला तर अगदी सहज बनवू शकाल. आणि जर तुम्हाला स्वतःचा फूड बिझनेस करायचा असेल तर यामध्ये मी वाटीसहित वजनी प्रमाणसुद्धा दिलं आहे. ते प्रमाण आणि या व्हिडिओमध्ये मी जे काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहेत त्या वापरून तुम्ही हा पदार्थ बनवून स्वतःचा फूड बिझनेससुद्धा सुरू करू शकता. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ घेतली आहे. इथे मी घरची हरभरा डाळ वापरतीये, तुम्ही विकतची वापरली तरीसुद्धा चालेल. वजनी प्रमाणामध्ये ही डाळ 250 ग्रॅम इतकी आहे. आणि या ठिकाणी मी सांगितलेलं साहित्याचं वजनी प्रमाण मी अचूक वजन काट्यावर करून घेतलं आहे. त्यामुळे तुम्ही घरातील एखादी कोणतीही वाटी सेट करून घेऊ शकता किंवा जर वजन काटा असेल तर त्या पद्धतीने मोजून घ्या. आता ही डाळ एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये पाणी घालायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हाताने चोळून ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. तर इथे पहा, डाळ धुतल्यानंतर सुरुवातीला सफेद पाणी निघाले म्हणजे खराब पाणी निघाले. आता हे पाणी साफ दिसायला पाहिजे तोपर्यंत म्हणजे एक 3 ते 4 वेळा हाताने चोळून ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे पहा, एक 3 ते 4 वेळा पाण्याने ही डाळ मी हाताने चोळून स्वच्छ धुवून घेतली आहे. आता पुन्हा यामध्ये पाणी घालूयात आणि आता पाणी घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता पाणी पूर्ण क्लीन आहे, पाण्याचा रंग अजिबात बदलला नाहीये. आता या बाउलवरती झाकण ठेवायचं आणि एक 10 ते 15 मिनिटं फक्त ही डाळ भिजण्यासाठी बाजूला ठेवायची. आता डाळ भिजतीये तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कुकर ठेवलाय, गॅस चालू नाहीये. सर्वात आधी आपल्याला मी या ठिकाणी डाळ मोजून घेतली होती, त्याच वाटीने 3 वाटी मोजून पाणी या कुकरमध्ये काढायचं आहे. तर या ठिकाणी मला येळवण्याची आमटीसुद्धा बनवायची आहे, त्यासाठी मी 3 वाटी इतकं पाणी घेतीये. तुम्ही 2 वाटी फक्त पाणी घेतलं तरीसुद्धा चालेल. आमटी बनवायची असेल तर 3 वाटी पाणी घ्या. आता पाणी घातल्यानंतर आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे. त्यावर कुकर ठेवायचा आणि आता पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि एक 2 चमचे इतकं तेल घालायचं. हळद घातली की डाळीला रंग छान येतो, पुरण छान तयार होतं आणि पुरणपोळी बनवल्यानंतर दिसते सुद्धा छान. त्याचसोबत जर तेल घातलं तर तेलामुळे डाळ छान एकसारखी आणि मऊसूत शिजली जाते. तेल आणि हळद पाण्यामध्ये मिक्स करायची. मोठ्या आचेवरती पाण्याला आता एक उकळी काढून घेऊयात. तर इथे पहा, मोठ्या आचेवरती पाण्याला छान खळखळून उकळी काढून घेतली आहे. आता यामध्ये जी डाळ आपण भिजत घातली होती त्यातील सर्व पाणी काढून घेऊयात आणि ती भिजवून घेतलेली हरभरा डाळ यामध्ये काढून घेऊयात.
तर या ठिकाणी डाळ शिजवून घेतानाच एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, डाळ अजिबात शिजण्यासाठी थंड पाण्यामध्ये घालायची नाही. एकतर पाणी कोमट असावं किंवा अशा पद्धतीने उकळी काढून छान गरम झालेलं असावं. अशा पद्धतीने गरम पाण्यामध्ये जर डाळ शिजवून घेतली तर पटकन शिजते आणि छान एकसारखी मऊसूद शिजली जाते. डाळ घातल्यानंतर आता ती एकदा मिक्स करून घेऊयात. कुकरला झाकण लावायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता या ठिकाणी तुम्ही डाळ कोणती घेतली आहे, जुनी किंवा नवीन असणारी, डाळ किती वेळ भिजवून घेतली आहे त्यावरती सुद्धा कुकरच्या शिट्ट्या किती करायच्या हे अवलंबून राहील. पण 4 ते 5 शिट्ट्या डाळ एकदम परफेक्ट शिजण्यासाठी लागतात, त्यामुळे तेवढ्या करून घ्या. कुकर थंड करा, एकदा चेक करा, जर डाळ शिजली नसेल तर पुन्हा कुकरला झाकण लावा आणि पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवरती 1 ते 2 शिट्ट्या करून घ्या. तर इथे मी मीडियम टू लो फ्लेमवरती एक 5 शिट्ट्या करून घेणार आहे. गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता डाळ शिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर या ठिकाणी पीठ मळून घेण्यासाठी सुद्धा पीठ किती घ्यायचं हे सुद्धा मी वाटी प्रमाणामध्ये सांगितलं आहे. तर आपण या वाटीने मोजून 1 वाटी हरभरा डाळ घेतली होती. आता याच वाटीने मोजून या ठिकाणी 2 वाटी इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ चाळून घेण्यासाठी जी सुजीची चाळण असते ती वापरा. जर ती चाळण नसेल तर तुम्ही हे पीठ वस्त्रगाळ करून घेऊ शकता, पण मोठ्या चाळणीने चाळून घेऊ नका. तर इथे मी आता थोडं थोडं पीठ चाळणीमध्ये काढून घेणार आहे. 2 वाटी पीठ इतकं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बऱ्याच वेळा आपण कोंडा असतो त्यासहित पीठ घेतो, म्हणजे चपाती बनवतो, फुलके बनवतो त्यावेळी. पण जेव्हा पुरणपोळी बनवतो त्यावेळी पीठ सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं किंवा वस्त्रगाळ करून घ्यायचं, नाहीतर मग पुरणपोळी लाटताना जर कोंडामध्ये आला तर पुरणपोळी फाटू शकते, एकदम व्यवस्थित अशी लाटली जात नाही. तर इथे पहा सर्व पीठ मी चाळून घेतलंय, जो कोंडा होता तो बाजूला काढलाय. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर आता बऱ्याच वेळा आपण काय करतो, पिठामध्येच हळद घालतो, पण काय होतं, पिठामध्ये हळद घातली की ती पूर्ण पिठामध्ये मिक्स होत नाही आणि मग पीठ मळल्यानंतर पिठामध्ये कुठेतरी पिवळा रंग दिसतो किंवा कणिक अशीच दिसते. तर जी कणिक आपण मळून घेतोय तिला छान एकसारखा पिवळा रंग यावा यासाठी इथे आणखी एक ट्रिक मी तुम्हाला सांगते. तर या ठिकाणी ज्या पाण्यामध्ये मी कणिक मळून घेणार आहे त्यामध्येच एक छोटा अर्धा चमचा मी हळद घातली आहे. पाण्यामध्ये अशा पद्धतीने हळद घालून मिक्स करून घेतली आणि त्या पाण्याने पीठ मळलं की हळद सर्व पिठामध्ये एकसारखी मिक्स होते आणि आपण जी कणिक मळतोय त्यालासुद्धा छान पिवळा रंग येतो. तर इथे हळद मी पाण्यामध्ये छान एकसारखी मिक्स करून घेतली आहे. आता याच पाण्याने लागेल असं थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि आपण चपाती बनवण्यासाठी जशी नेहमी कणिक मळून घेतो ना, अगदी तशीच त्याच कन्सिस्टन्सीमध्ये कणिक मळून घ्यायची आहे. अजिबात जास्त मळत बसायची नाही किंवा सैलसर करायची नाही. तर या ठिकाणी मी पिठामध्ये मीठ घातलं होतं, त्याआधी या पिठामध्ये मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आता लागेल असं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी मळून घेते.
तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मी छान असं पीठ मळून घेतलं आहे. पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. नेहमी आपण चपाती बनवण्यासाठी मळतो तसंच पीठ मी मळून घेतलं आहे आणि यामध्ये आपण पाण्यामध्ये हळद घालून पीठ मळून घेतले, त्यामुळे तुम्ही मळलेल्या पिठाचा सुद्धा रंग पाहू शकता. त्याचसोबत इथे मी सुरुवातीला एक वाटी पाणी घेतलं होतं, नंतर एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं अर्धी वाटी पाणी वापरले, म्हणजे एकूण 1.5 वाटी पाणी या ठिकाणी कणिक मळण्यासाठी लागले. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक अर्धा तास तरी ही कणिक भिजण्यासाठी बाजूला ठेवायची. अर्धा तास तरी ही कणिक अगदी व्यवस्थित भिजली पाहिजे. पीठ मळून होईपर्यंत कुकरच्या 5 शिट्ट्या झाल्या आहेत. गॅस बंद करून आता हा कुकरसुद्धा मी पूर्णपणे थंड करून घेते. आता कुकर थंड होतोय तोपर्यंत या ठिकाणी मी गूळ चिरून घेते. तर इथे मी एक वाटी हरभरा डाळ घेतली होती, वजनी प्रमाणामध्ये 250 ग्रॅम होती. आता समप्रमाणामध्येच आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे ज्या वाटीने मोजून डाळ घेतली होती त्याच वाटीने एक वाटी चिरलेला गूळ घ्यायचा आणि वजनी प्रमाणामध्ये घ्याल तर 250 ग्रॅम इतकाच गूळ घ्यायचा आहे. डाळ आणि गूळ या ठिकाणी समप्रमाणामध्ये वापरायचा आहे. त्याचप्रमाणे गूळ शक्यतो चिरून किंवा खिसूनच घ्या, गुळाचे मोठे खडे तसेच वापरू नका. सोबतच या ठिकाणी वाटीमध्ये मी गूळ भरून घेतलाय. तुम्ही पाहू शकता ज्या वाटीने डाळ घेतली होती त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलाय आणि गूळ घेताना वाटीमध्ये वरच्यावर भरायचा, हाताने दाबून गूळ वाटीमध्ये भरून घ्यायचा नाही. तर इथे आपली इतर तयारी होईपर्यंत कुकरसुद्धा पूर्णपणे थंड झालाय. कुकरचं झाकण काढून घेऊयात आणि आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डाळसुद्धा एकदम परफेक्ट शिजली आहे. डाळ थोडीशी पळीमध्ये घ्यायची आणि हाताने दाबून पाहायची. तुम्ही बघू शकता एकदम मऊसूद अशी डाळ शिजली आहे. आता ही डाळ आपण एखाद्या चाळणीमध्ये काढून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय, कोणतंही मोठं किंवा खोलगट भांडं घेऊ शकता. त्याच्यावर पुरणाची चाळण ठेवायची आणि शिजवून घेतलेली डाळ या चाळणीवरती काढून घ्यायची. म्हणजे यामधलं जे पाणी आहे म्हणजे जे येळवणी आहे ते खाली बाउलमध्ये जमा होईल आणि एक 10 मिनिटं तरी ही डाळ अशीच चाळणीवरती ठेवायची, म्हणजे यामधील सर्व पाणी निघून जाईल. आणि हे जे डाळीचं पाणी बाजूला निघाले म्हणजे जे येळवणी निघाले त्याची मी कटाची आमटीसुद्धा बनवून घेणार आहे. आता ही डाळ एक 10 मिनिटं अशीच चाळणीमध्ये मी ठेवून देते. तर इथे एक 10 मिनिटं झाले आहेत, सर्व पाणी डाळीमधील निथळून गेलं होतं आणि जे येळवणी म्हणजे डाळीचं पाणी निघालं होतं ते मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता ही डाळ अशा पद्धतीने पुरणाच्या चाळणीने आपल्याला मॅश करून गाळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पुरणपोळी बनवताना आपण बऱ्याच वेळा काय करतो, डाळ शिजली की सर्वात आधी आपण ती निथळून घेतो आणि त्यानंतर गूळ घालून डाळीला चटका देतो, पुरण तयार करून घेतो आणि त्यानंतर चाळणीने आपण ते पुरण तयार करून घेतो. पण तसं केलं की काय होतं, बऱ्याच वेळा पुरण जास्त परतलं जातं आणि पुरणपोळी बनवल्यानंतर पोळ्या कडक होतात. अशा पद्धतीने जर तुम्ही आधीच पुरण वाटून घेतलं आणि त्यानंतर गूळ घालून या पुरणाला चटका दिलात तर पुरण एकदम मऊसूद तयार होतं. तुमचा वेळही वाचतो, जास्त भांडी खराब होत नाहीत आणि पुरणपोळीसुद्धा जास्त वेळापर्यंत आहे अशी छान मऊसूद राहते. सोबतच तुम्ही कितीही जास्त पुरण कणकीमध्ये भरून पुरणपोळी लाटली ना तरी ती अजिबात फाटत नाही आणि सर्व बाजूनी पुरणपोळीमध्ये पुरण एकसारखं पसरलं जातं. तर इथे पहा, सर्व डाळ मी वाटून घेतली आहे. आता आपण पुरण तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी मी पुरण तयार करण्यासाठी अजिबात दुसरं भांडं भरवणार नाहीये. ज्या कुकरमध्ये मी डाळ शिजवून घेतली होती त्याच कुकरमध्ये मी पुरण तयार करून घेणार आहे. तर आता ही जी वाटलेली डाळ आहे ती आपण कुकरमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी सर्व वाटून घेतलेली डाळ कुकरमध्ये काढून घेतली आहे. आता यामध्ये एक वाटी वजनी प्रमाणामध्ये 250 ग्रॅम इतका चिरून घेतलेला गूळ आहे तो घालायचा आणि आता हा गूळ वाटून घेतलेल्या डाळीसोबत आपण मिक्स करून घेऊयात आणि मध्यम आचेवरती हे पुरण आता आपल्याला छान घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पुरणाला चटका द्यायचा आहे. तर इथे पहा, जसजसा हा गूळ वाटून घेतलेल्या डाळीमध्ये मिक्स होतोय तसं हे मिश्रण सैलसर व्हायला लागले. तर या ठिकाणी सुरुवातीला गूळ पूर्णपणे वितळला की मिश्रण सैलसर होतंच, पण याच पद्धतीने एकसारखं खालून मिक्स करत राहायचं. जसजसं हे पुरण शिजत जाईल तसतसं हे घट्टसर होत राहतं. फक्त या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, मिश्रण खालून एकसारखं सतत मिक्स करत राहायचं. जर तुम्ही हे मिक्स करणं थांबवलं तर खाली लागून हे पुरण करपू शकतं, त्यामुळे सतत खालून एकसारखं हलवत राहायचं. तर इथे पहा, एक थोडा वेळ हलवल्यानंतर हे मिश्रण, तर इथे पहा थोड्याच वेळात हे मिश्रण घट्टसर व्हायला लागले. आता यामध्ये या स्टेपला इथे मी 1 चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ त्यामध्येच खिसून घेतले. ती वेलची पावडर आणि जायफळ पावडर यामध्ये घालायची आणि पुरणामध्ये मिक्स करून घ्यायची. जर तुम्ही सुरुवातीलाच वेलची पावडर आणि जायफळ यामध्ये घातलं तर वेलची आणि जायफळचा जो सुगंध आहे तो म्हणावा असा या पुरणामध्ये उतरत नाही, त्यामुळे वेलची पावडर आणि जायफळ शक्यतो शेवटीच घाला. तर इथे पहा, पुरण छान घट्टसर झालं आहे. आता हे पुरण जसं आपल्याला हवं आहे तसं एकदम परफेक्ट शिजलं आहे का ते कसं चेक करायचं तुम्हाला 2 टिप्स सांगते. तर सुरुवातीला जेव्हा पुरण अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट तयार होतं ना तेव्हा ज्या भांड्यामध्ये तुम्ही पुरण परतून घेताय त्या भांड्याला चिटकायचं बंद होतं. त्याचसोबत एखादा चमचा घ्यायचा, चमचा पुरणामध्ये उभा करायचा. जर चमचा आहे असा पुरणामध्ये उभा राहिला तर पुरण एकदम परफेक्ट असं परतलं गेलंय. जर चमचा पडला तर आणखी 1 ते 2 मिनिटं पुरण परतून घ्यायचं. आता हे पुरणसुद्धा तयार झाले, एखाद्या भांड्यामध्ये काढून थंड करून घेऊयात. आता पुरण थंड होतंय तोपर्यंत जी कणिक आपण मळून घेतली होती ती पुन्हा एकदा छान अशी आपण मर्दून घेऊयात.
एकदम छान मऊसूत अशी ही कणिक आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही कणिक पाहू शकता, एकदम छान भिजली आहे, मऊसूत तयार झाली आहे. आता ही कणिक थोडं थोडं तेल घालायचं आणि पुन्हा एकदा मर्दून घ्यायची. तर या ठिकाणी एक 2 ते 3 चमचे इतकं तेल मी कणिक मळून घेण्यासाठी वापरणार आहे. आणि ही कणिक मळून घेताना छान जोर देऊन अशी मळून घ्यायची आहे. तर इथे पहा, एक 2 ते 3 चमचे तेलाचा वापर करून कणिक मी छान अशी मळून घेतली आहे. जोर देऊन 2 हाताने छान मळून घेतली आहे. आता या ठिकाणी कणिक परफेक्ट तयार झाले आहे का ते कसं ओळखायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर इथे पहा, कणिक मी कितीही लांबवली तरी लांबतीये, अजिबात आधीमध्ये तुटत नाहीये, छान लवचिक अशी ही कणिक तयार झाली आहे. याच पद्धतीने तुम्ही मळून घेतलेली कणिकसुद्धा तयार झाली पाहिजे. जर कणिक परफेक्ट तयार झाली नसेल तर जेव्हा तुम्ही कणिक अशा पद्धतीने लांबवून घ्याल तेव्हा ती मधून तुटेल. तर इथे पहा, कणिक एकदम परफेक्ट मळून झाली आहे. पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी या ठिकाणी सुद्धा पाहू शकता, एकदम छान सॉफ्ट असं हे पीठ तयार झालं आहे. आता जे पुरण आपण काढून घेतलं होतं ते सुद्धा पूर्णपणे थंड झालं आहे. पुरणसुद्धा तुम्ही पाहू शकता. आता आपण पुरणपोळी बनवून घेऊयात. तर या ठिकाणी थोडंसं कोरडं पीठ हाताला लावून घ्यायचं. कोरडं पीठ हाताला लावलं की मळून घेतलेल्या पिठातील थोडंसं पीठ काढून घ्यायचं, त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे मी लिंबाच्या आकाराचा इतका पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. आता या ठिकाणी मी जेवढं पीठ घेतलं त्याच्या दुप्पट पुरण भरून पुरणपोळी बनवणार आहे. त्यासाठी जेवढ्या आकाराचा पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे त्याच्या दुप्पट पुरण घ्यायचं, पुरणाचा सुद्धा गोळा करून घ्यायचा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जेवढा पिठाचा गोळा आहे त्याच्या दुप्पट मी पुरणाचा गोळा तयार करून घेतला आहे. आता लागेल असं थोडं थोडं पीठ हाताला लावायचं आणि तयार जो पिठाचा गोळा आहे तो पसरवून त्याची खोलगट अशी वाटी तयार करून घ्यायची. तर या ठिकाणी गोळा पसरवून घेताना लक्षात ठेवा, बाजूनी पातळ झाला तरी चालेल पण मध्यभागी जाडसर राहिला पाहिजे. गोळा पसरवून घेतला की आतमध्ये थोडंसं कोरडं पीठ घालायचं आणि त्यानंतर पुरणाचा गोळा ठेवायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने अंगठ्यानी हे पीठ वरच्या बाजूला सारायचं, दुसऱ्या हाताने पुरण आतमध्ये सारायचं आणि हा गोळा तयार करून घ्यायचा. कोरडं पीठ पुरण भरण्याआधी घातलं आणि त्यानंतर गोळा बंद करण्याआधी थोडंसं कोरडं पीठ घातलं की एक आवरण तयार होतं आणि त्यामुळे पुरणपोळी छान फुलते आणि लाटताना फाटतसुद्धा नाही. तर इथे पहा, छान पुरणाचा असा गोळा मी तयार करून घेतलाय. जर तुम्हाला हवं असेल तर गोळा तयार केल्यानंतर जे वरती एक्स्ट्रा पीठ आहे ते काढून घेऊ शकता किंवा तसंच गोळ्यामध्ये फोल्ड करून घातलं तरी चालेल. तर इथे मी छान असा गोळा तयार करून घेतला आहे. आता आपण पुरणपोळी लाटून घेऊयात.
तर त्यासाठी तयार गोळा कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा, पोळपाटावरती ठेवायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हलक्या हाताने हा गोळा सुरुवातीला पसरवून घ्यायचा आणि त्यानंतर जोर न देता हलक्या हातानेच ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पुरण छान मौसूद तयार झालं आहे. त्याच पद्धतीने आपण जे पीठ मळून घेतलं होतं ते सुद्धा एकदम सॉफ्ट असं मळलं गेलं आहे आणि त्यामुळे पुरणपोळी पाहू शकता हलक्या हाताने लाटली तरी छान पुढे सरकतीये आणि पुरणसुद्धा आतमध्ये सर्व पुरणपोळीमध्ये छान पसरते. जर अधूनमधून लागलंच तर अशा पद्धतीने कोरडं पीठ वरून टाकायचं आणि ही पुरणपोळी लाटून घ्यायची. पुरणपोळी सुरुवातीलाच फक्त 1 ते 2 वेळा पलटी करून लाटायची, त्यानंतर एकाच बाजूनी पोळपाट फिरवत किंवा अशा पद्धतीने पुरणपोळी फिरवत लाटून घ्यायची. पुरणपोळी लाटून घेताना मध्यभागी थोडीशी जाडसर राहिली तरी चालेल, पण कडा एकदम पातळ अशा लाटून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने आता पोळपाट फिरवत ही पुरणपोळी मी लाटून घेणार आहे. तर इथे पहा एकदम पातळ अशी ही पुरणपोळी मी लाटून घेतली आहे. पुरणपोळी तुम्ही पाहू शकता अजिबात कुठेही फाटली नाहीये, पुरण बाहेर आलं नाहीये, एकदम परफेक्ट अशी पुरणपोळी तयार झाली आहे. आता पिठामध्ये पुरणाचा गोळा भरून जर पुरणपोळी तुम्हाला लाटता येत नसेल तर इथे आणखी एक ट्रिक सांगते. तयार केलेला पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्याची मध्यम जाडसर अशी पारी लाटून घ्यायची. पिठाच्या गोळ्याची पारी लाटून घेतली की थोडंसं त्याच्यावरती कोरडं पीठ भुरभुरायचं आणि तयार पुरणाचा गोळा त्याच्यावरती ठेवायचा आणि अगदी जसं आपण मोदक बंद करतो त्या पद्धतीने ही पारी बंद करून घ्यायची. वरचं एक्स्ट्रा पीठ तुम्ही यामध्येच फोल्ड करून घालू शकता किंवा काढू शकता. तर इथे पहा या पद्धतीने हा गोळा तयार करून घ्यायचा आणि आता याची सुद्धा आपण पुरणपोळी लाटून घेऊयात. तर पुरणपोळी लाटताना जशी मी आधी लाटायची सांगितली आहे तशीच लाटायची, 1 ते 2 वेळाच पलटी करायची आणि त्यानंतर एकाच बाजूनी लागेल असं थोडं थोडं कोरडं पीठ त्यावरती टाकायचं आणि पोळपाट फिरवत पुरणपोळी लाटून घ्यायची. जसं आपण पारंपरिक पद्धतीने पिठामध्ये पुरणाचा गोळा भरून पुरणपोळी बनवतो ना, अगदी तशीच पुरणपोळी या पद्धतीने तुम्ही बनवली ना की फुलते, अजिबात फाटत नाही. लाटताना सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता पुरणपोळी आपण भाजून घेऊयात. तर या ठिकाणी पुरणपोळी भाजून घेताना लक्षात ठेवा, तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. लाटून घेतलेली पुरणपोळी तव्यावरती घालायची. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. मोठ्या आचेवरतीच सर्व पुरणपोळ्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. खालच्या बाजूने पुरणपोळी हलकीशी भाजली गेली की पलटी करायची आणि पुरणपोळी पलटी केल्या केल्यास तुम्ही पाहू शकता छान फुलायला लागली आहे. पुरणपोळी छान टम्म फुगली आहे. आता तुमच्या आवडीनुसार याच्यावरती तेल किंवा तूप लावून घ्यायचं. मी पुरणपोळी भाजण्यासाठी या ठिकाणी तेलाचाच वापर करणार आहे. पुरणपोळीला सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं. पुरणपोळी पलटी करायची, दुसऱ्या बाजूने सुद्धा तेल लावून घ्यायचं आणि आता अलटीपलटी करून छान खरपूस अशी ही पुरणपोळी भाजून घ्यायची. पुरणपोळी पाहू शकता तुम्ही काय मस्त फुलली आहे आणि याच पद्धतीने राहिलेल्या सर्व पुरणपोळ्यासुद्धा मी भाजून घेतल्या आणि याच पद्धतीने सर्व फुलल्या आहेत.
एक सुद्धा पुरणपोळी अशी झाली नाही की ती फुलली नाही. आता राहिलेल्या पुरणपोळ्यासुद्धा मी याच पद्धतीने लाटून भाजून घेणार आहे. सर्व पुरणपोळ्या बनवून झाल्या की तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, सर्व पुरणपोळ्या मी बनवून घेतल्या आहेत. आपण या ठिकाणी जे काही साहित्य घेतलं होतं त्यामध्ये 12 पुरणपोळ्या बनवून तयार होतात आणि जर वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर 250 ग्रॅम डाळीमध्ये या ठिकाणी 1 किलो पुरणपोळी बनवून तयार होते. पुरणपोळी तुम्ही पाहू शकता थंड झाली आहे तरीसुद्धा एकदम छान मऊसूद आहे. पुरणपोळीला रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता. सोबतच पुरण पहा अगदी काटोकाट यामध्ये भरलं गेले, एकदम परफेक्ट अशी ही पुरणपोळी तयार झाली आहे. व्हिडिओ थोडासा मोठा झालाय पण मला जेवढ्या जमतील तेवढ्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला यामध्ये सांगितल्या आहेत आणि त्यामुळेच तुम्ही जर नवीन शिकणारे असाल किंवा पहिल्यांदा पुरणपोळी बनवत असाल तर या टिप्स आणि ट्रिक्स वापरून पुरणपोळी बनवा, अगदी परफेक्ट बनेल जरी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल. आणि जर तुम्हाला हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.